हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस.
सुटला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू झाली.
सुंदर अशा गाड्या पदा.
सहावा गट विजेता. सुंदर अशा गाड्या पद आहेत, गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सहावा गट विजेता? लढत लढत अतिशय सुंदर. पड्याल होता शंभू, आड्याल होतं पिवळं वादळ, दोघात लढत झाली.
बापू सात का? बापू सातवा ना? हा पंच निकाल. गट क्रमांक 7 लावून घ्या. तत्पूर्वी एक वती सरपंच संतोष ज्ञानेश्वर मांडेकर चाकण आंबेठाण. तास क्रमांक 2 ची गाडी आहे सिद्धनाथ प्रसन्न स्वर्गीय तलवार फॅन्स क्लब मोठेवाडी. 3 वरती वैभव हनुमाने घाटंगरी धाराशिव यांचा लक्ष आणि तुषार देवकाते यांचा पक्षा. 4 वरती अष्टविनायक प्रसन्न ईश्वरी सचिन शीद माळशिरस. 5 वरती श्रीनाथ प्रसन्न कुमारी खुशी पवार डबल महाराष्ट्र केसरी कृष्णा फॅन्स क्लब सासवड पुणे. तास क्रमांक 6 वरती जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा अमित पाटील नरसी. तास क्रमांक 7 वरती जय हनुमान प्रसन्न पांडुरंग सेठ किसनराव काळे गव्हाणवाडी. तास क्रमांक 8 वरती गोपीनाथ प्रसन्न अक्षय भैया सोनवणे वरवंड. तास क्रमांक 9 वरती आहे गावदेव प्रसन्न आंबेशिव बदलापूर अन्विका अमोल सेठ पष्टे सरपंच ग्रुप आंबेशिव. आणि धावती गावदेव प्रसन्न मयंक सुनील भोईर ओवे नवीन मुंबई यांचा बावरे आणि छब्या. हा गट क्रमांक 7 सोडा.
घ्या बापू गती घ्या.
हो हो निकाल दिला का?
नाही बघताय.
आणि
6चा निकाल.